हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहेत ना? आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्ध आणि आरोग्यदायक जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. चला, मस्त आता व्हिडिओला सुरुवात केली. आज आपल्याला छान अशा साबुदाण्याच्या पापड्या बनवायच्या आहेत. मस्त असं बटाट्याचा खिस टाकून बनवायच्यात. तर म्हणजे तुम्ही सांगा आता मस्त तुम्हाला दाखवावं पण कशा करायच्या साबुदाण्याच्या पापड्या. काही त्यांना येत नाहीत, काही त्यांना येतात, त्यामुळं मला एक रेसिपी पण शेअर होईल आणि दाखवावं पण. चला, आता मुलं गेली सकाळी शाळेत, त्यांच्या गेली छान आमची अशी गावाला. काल आले ते वडील नेल्या तिला, तर गेली गावाला तनिष्का. चला आता मस्त चहा पाणी करू वगैरे करू आणि मग नंतर तुम्हाला दाखवते साबुदाण्याच्या पापड्या. इथं आमची चिनी बसली, दाखवा तुम्हाला. काय म्हणतेस चिनू? वो बया, तिला करमत नाही ती, म्हणून ती बोलते. काय मुका जनावरांना जीव लावला तर ते आपली पण होते. तर चला तर मग आता मस्त अशी सुरुवात केली व्हिडिओला, बघत राहा छानपैकी व्हिडिओ. आता सकाळी 8, 8:30 झाले, तर प्रणव गेला शाळेत आता. चला तर मग आता जाऊ किचनकडं, चहा पाणी करू आणि मग तुम्हाला दाखवते. मॉर्निंग सगळ्यांना. या सकाळ सकाळ मस्त असं चहा पाणी, दूध तापात ठेवले. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्ध आणि आरोग्यदायक जाऊ दे ही स्वामीचरणी छान अशी प्रार्थना. चला तर मस्त चहा घेऊ. काय पाहिजे ग तुला? आत बसायचं आहे काय? काय पाहिजे? खाऊ खायचा काय? कुठं आहे तुझा खाऊ? कुठं आहे तुझा खाऊ? तिथे वय. खाऊ खायचं आहे म्हणती कशी तर का. थांब, देते मी काढून हा. पेडिग्री खाते आमची चिनू. सगळ्यांना सकाळ सकाळ भुका लागते. बंद केला का? दाखवते बंद करा. या मस्त गरम चहा खारी खायला. चाललाय चहा नाश्ता आहे का नाही?
हो, या चहा प्यायला.
या चहा प्यायला. आम्ही करतो मस्त असा नाश्ता, खारी चहा. होय, चालतंय. आता मस्त आपण इथे ना साबुदाणा पापडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी आता शिजायला साबुदाणा टाकला आहे, बघू शकता. ह्याला चांगलं शिजून द्यायचं साबुदाण्याला. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला इथं 1 किलो मी साबुदाणा घेतला, त्यासाठी मी 1.5 किलो बटाटे घेतले. तर छान आता ह्याचं खीस करून घ्यायचं आहे आपल्याला ह्यात टाकण्यासाठी. आता मस्त अशी खिसणी घ्यायची, असा बटाटा खिसून घ्यायचा आता आपल्याला.
बघू शकता आता मस्त असा दोन पाण्याने धुवून घेतला असा खिस एकदम बारीक असा. ह्यातलं आपण थोडंसं ह्याच्यात पण टाकून घेतलं निमक, एका पातेल्यात बसलं नाही म्हणून दोन पातेल्यात टाकून घेतले. आता खिस टाकून घेऊ आता हा मस्त पैकी असा केलेला. साबुदाणा आधी चांगला ना शिजवून घ्यायचा आणि आधी ना पाण्याला आदून ठेवायचं. चांगली उकळी आली ना मग ना त्यात शाबू टाकून घ्यायचा आणि छानपैकी त्याला ना शिजून द्यायचा अगोदर. शाबू चांगला शिजत आल्यानंतर मग आपण त्यात बटाट्याचा खिस टाकायचा आणि चांगलं म्हणजे अर्धा तास चांगला शिजून द्यायचा. वर अशी चांगली चकाकी येते त्याला, साई येते अशी साबुदाणा शिजून शिजून. मग आपले एकदम परफेक्ट साबुदाण्याची ना ते ही चिक शिजलेला जातो आणि मग मस्त अशा पापड्या पण होत्यात आणि फुगतात पण छान. आता हे तर मी टेरेसवर आले, आता मस्त सगळ्या पापड्या घालून घेते. बघू शकता इथे छानपैकी तुम्हाला दाखवते, बघत राहा छानपैकी असा व्हिडिओ. आणि शाबू आणि ना बटाटा चांगला शिजून घ्यायचा, नंतर मीठ आणि त्यात लाल तिखट टाकायचं आणि आपली मिरची पावडर. कोणाला हिरवी मिरची आवडती, कोणाला लाल तिखट आवडतं, त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता.
लाल मिरची पावडर कलर पण छान दिसतो, पापडी पण छान दिसते अशी तळल्यावरती. आणि अशा बारीक खिसणीच खिसून घ्यायचं, जे जसा खिसणा एकदम छान दिसतो त्याच्यामध्ये. आणि पापड्या पण छान अशा फुगत्यात पण आणि खुसखुशीत होतात पापड्या, त्यामुळे बारकच खिसणी खिसून घ्यायचा खिस मस्त असं. तर मी सगळे इथं पापड्या घालून घेते.